स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
गणेशोत्सवात कोकणात गणरायासमोर विविध देखावे साकारण्याची परंपरा आहे. कुडाळ तालुक्यातील कुंदे येथील कदम कुटुंबानं गणपती सणासाठी संत बाळूमामा यांच्या जीवनावरील चलचित्र देखावा साकारलाय. यावेळी अतिशय सुबक मूर्ती आणि सजावट केली आहे.
नमस्कार, मी सूरज कदम. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पाहत आहात इथे बाळूमामांच्या जीवनावर आधारित चलचित्र देखावा सादर केला आहे. त्याच्यामध्ये दोन ट्रिक सीन आहेत, ज्यामध्ये एकदा भक्ताला नड असते त्यावेळेला बाळूमामा सोन्याचा हंडा प्रकट करतात आणि दुसरं म्हणजे माझ्या मागे महालक्ष्मी देवीचं मूर्ती तुम्हाला दिसते, ते महालक्ष्मी दर्शनाचा देखावा आम्ही सादर केला आहे. यामागे जवळजवळ दीड ते दोन महिन्यांची मेहनत असते, ज्याच्यामध्ये हे पेंटिंग दिसतं ते हँड पेंटिंग आहे. त्याच्या ते पूर्ण फ्लेक्स लावून त्याच्यावर पेंटिंग केलं जातं. जो विवेक देऊलकर जे जेचा स्टुडंट आहे तो येऊन पेंटिंग करतो. आणि ह्याच्या मागे हे जे मूर्त्यांचे हात हलतात त्याच्या मागे मेकॅनिझम असते, त्याच्यामध्ये नंदू फणसेकरची आम्हाला साथ असते मालवणमधील. आणि आमचा उद्देश एवढंच असतं की आत्ताच्या पिढीला एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ज्या स्टोरी आहेत त्या कळाव्यात आणि चार लोकांचे पाय आमच्या उंबरठ्याला लागावे आणि त्यांच्यापर्यंत माहिती पोचावी, एवढंच असतं. तर गणपती बाप्पा यावर्षी सतरा दिवस आहे आमच्याकडे विराजमान, तर तुम्ही कधी या कुंदे खांदारेवाडीमध्ये. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.